एक चिंताजनक बातमी आपल्या समोर येते. सांगली जिल्ह्यात दर पाच दिवसाला एकाचा खून, गतवर्षीच्या तुलनेत खून वाढलेत. जिल्ह्यात दर पाच दिवसाला एक खून होत असल्याचं भयानक चित्र दिसून येते. सहा महिन्यात तब्बल एकोणचाळीस खून झाले आहेत. त्यामध्ये वैयक्तिक कारणावरून तीस खून झाले आहेत. इतर नऊ खून गुन्हेगारीच्या वर्चस्वातून झाल्याचं दिसून येते. पोलिसांनी या सर्व खुनांचा छडा लावला असला तरी खुनाचे वाढते प्रमाण चिंताजनक आहे. कुपवाड, इस्लामपूर परिसरात खुनाचे प्रकार वाढलेले आहेत. जिल्ह्यात गतवर्षीच्या तुलनेत इतर गुन्ह्यांचे प्रमाण घटलेलं आहे, परंतु दुसरीकडे खुनाचे प्रमाण मात्र वाढल्याचे चित्र चिंताजनकच म्हणावं लागेल. गुन्हेगारी वर्चस्व, दोन टोळ्यांमधील वाद, खुनाचा बदला यातून खून वाढलेले नाहीत, परंतु वैयक्तिक कारणातून होणारे खून वाढलेले आहेत. गुन्हेगारी वर्चस्वातून खून होण्याचे प्रमाण कमी असले तरी एकंदरीत पाच दिवसाला एक खून होतो आहे म्हटल्यावर हे प्रमाण चिंताजनक आहे. गुन्हेगारी टोळ्यांना लगाम घालून संभाव्य गुन्ह्यांना आळा घालता येतो, परंतु वैयक्तिक कारणातून होणारे खून टाळणे पोलिसांच्या हातात राहिलेलं नाही. तरीही जमिनीचा वाद, आर्थिक वाद, कौटुंबिक वाद यातून होणारे खून टाळण्यासाठी उपाययोजना करण्याची जबाबदारी पोलीस, जिल्हा प्रशासन यांच्यावर राहत आहे. जमिनीच्या वादातून किंवा गाव पातळीवर इतर कोणत्याही कारणातून होणारे वाद स्थानिक पातळीवर वेळीच मिटवले गेले तर संभाव्य गंभीर गुन्हे टाळता येतात. त्यासाठी पोलीस पाटील यांची मदत घेऊन तंटामुक्त समित्यांसमोर गावातील वाद मिटवण्यासाठी पोलीस निरीक्षक संदीप घुगे यांनी पुढाकार घेतलेला आहे. गावातील किरकोळ वादातून गंभीर गुन्हे घडू नयेत, दिवाणी खटल्यातील फौजदारी गुन्हा घडणार नाही याची दक्षता घेतली जाणार आहे. किरकोळ आणि क्षुल्लक कारणातून खून होत असल्यामुळे ते रोखण्याची जबाबदारी संपूर्णतः समाजाची आहे. अल्पवयीन मुलांकडून होणारा खून हा समाजाच्या चिंतेचा विषय आहे. पालकांनी आपल्या पाल्यांकडे लक्ष देण्याची गरज आहे. कळत नकळत गुन्हेगारीकडे वळणारी पावले वेळीच थांबवायला हवीत. Bureau report, S B N Marathi, Sangli.